हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, तर गुड इव्हनिंग. चला संध्याकाळचे वाजले सात, आता सात वाजले. व्हिडिओ बनवतो आम्ही सात वाजता, आम्हाला जसं टाईम भेटतो तसं व्हिडिओ बनवतो आम्ही. तर आमची तनिष्का आणि मी बाजारात जाऊन आली. बाजारातून भाजीपाला आणला. काय भाजी सगळं महाग आणि पाण्याने सगळं वल्ल झालं म्हणून मेथी कोथिंबीर सगळीच महाग आहे. बघा मी काय आणले. मी आणला दोडकं, दोडका आणला, टमॅटो आणले, गाजर आणली आणि काकडी आणली कोशिंबीरला. आता म्हटलं हे बनवा. आणि भाजीला काय नव्हतं तर म्हणून सोयाबीनचे वडे आणल्या. म्हटलं मस्तपैकी मसाल्याची भाजी करायची, झणझणीत सोयाबीन. ते आता पाण्यात भिजवलेले आहे आणि भाकरी करणार आहे त्याच्यासोबत. मस्त लागते गरम गरम भाजी आणि भाकरी. आणि चला देवारती झाली आमची, देवाला दिवे लावले, हे पितरांना लावले, इथे देवाला पण लावलेलं आहे. तर पोथी वगैरे काही वाचणं होतच नाही माझ्याकडून, सध्या वेळ नाही, थकून जाते म्हणून काही नाही. हे बघा बाहेर सुद्धा लावलंय. आमचा हिमांशू फिरतोय घरात, गोल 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 फिरतोय, तो फिरतोय आणि मी पण फिरते त्याच्या मागे. हाय ना रे?
हम्म.
बघा तो पण फिरतोय आणि मी पण. हे आमची तनिष्का काय करते बघा, छत्रीचं माप घेते पिशवीत, पिशवीमध्ये टाकतीये, काय कशी पिशवी बसेल, कशी छत्री बसेल. तर का तिला म्हटलं पिशव्या धुतलेल्या आहे मी, दळणाचे होते म्हणून आता हे ठेवून द्या.
मम्मी, अय,
हां बोला.
आपल्या घरात किती पैसा आहे बघ, कुठं कुठं बदाम फुटलेत.
अरे आत्ताच बदाम पडला माझ्याकडून, मी डबा उघडला, मला म्हणतो आपल्याकडे कुठे काय.
अजून बघतो कुठं काय आहे का काजू मनुके.
नाही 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 हक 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 हे डबा आहे, मी आत्ता एक खाल्ला म्हणू का म्हणून तो बदाम पडला. आता म्हटलं कोण वाकेल म्हणून वाकायचं कंटाळ केलं. हां खाना ना, खायचं का तुला मग? हां तर चला बघा मित्रांनो, घरात कपडे वाळवत घातले, कपडे तर काही वाळत नाही, पण आता मी काय संध्याकाळी चार वाजता धुतले म्हणून म्हटलं जाऊ दे घरात टाक, घरात बाहेर हडकले थोडे की तर घरात टाकते मी. तर चला आता मी लागते स्वयंपाकाला, स्वयंपाकाची तयारी करते. भाकरी हा हा दोडका आहे, दोडका, दोडक्याला पण भाव आहे वीस रुपये पाव. चला तर मित्रांनो,
बघा मित्रांनो, तिथं मम्मी कांदा ते का, अरे ती पातळ चटणी आहे,
हे काय आहे कशाची?
लाल चटणी नसते का. इथं मम्मी कांदा, आपलं कांदा नाही, मसाला तयार करते भाजीचा.
हा कांदाच भाजतीये, कांदा खोबरं टमॅटो सगळं भाजले. आता त्यात टाकते लसूण. म्हटलं ग्रेव्ही साईड बनवायची आहे. तर आता बघा आता मित्रांनो, ह्यांना भूक लागली, पाऊस पडला, म्हणतो मम्मी मला काहीतरी बनव. म्हटलं मी काय बनवत नाही, मी स्वयंपाक करते तेच भरपूर आहे.
मग मी उठलो आणि पापड भाजून घेतले.
हम्म, हे बघा हिमांशूने मला दिलं पापड, मी भाजून ठेवले त्यांना, खावा म्हटलं थोडं थोडं. बघा इथे हिमांशू खातोय, तनिष्का खातीये, बघा तनुचे पप्पा पण खाताय. थोडं दोन तीनच भाजले होते.
तर चला या मित्रांनो पापड खायला. कमेंट्स करा कसे झाले पापड, <laughs> कशी आहे टेस्ट.
छान आहे.
आहे ना. हम्म.